सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात नारीगावचे गुन्हे अन्वेषण विभागातील अधिकारी जालिंदर अंबादास बदाले वय वर्ष पंच्याऐंशी यांनी गेली वीस ते बावीस वर्षापासून आपल्याला न्याय मिळेल या आशेवर जगत आहेत. हे बदाले ज्यांनी आपली हयात गुन्हे अन्वेषण विभागातील वरिष्ठ पदावर घालवली, त्या माजी अधिकाऱ्याला पांगरी पोलीस स्टेशन असो किंवा बार्शी येथील D Y S P office असेल, जे आपल्या जुन्या सहकार्याला मदत करीत नाहीत, परंतु अवैध व्यवसाय करणाऱ्या बापू टिटवळ यांना खूप मोठे सहकार्य करतात. जालिंदर बदाले यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी यांना माहिती अधिकार दिला. त्यामध्ये नारी ग्रामपंचायत मिळकत नंबर सातशे अडतीसमध्ये बियर बार शॉपीचे परवानगी मिळण्यासाठी जावक नंबर सदोतीस एकवीस ऑब्लिक दोन हजार बारा अन्वये या कागदपत्रांची छायांकित प्रत मिळण्यासाठी विनंती केली, परंतु त्यांना उपविभागीय पोलीस कार्यालय बार्शी यांच्याकडून स्पष्ट शब्दात नकार देण्यात आला. कारण काय तर आपण मागितलेली माहिती ही त्रस्त पक्षाची आहे व माहिती अधिकार नियम नमूद केले. या पंच्याऐंशी वर्षे बदाले यांना अपिलात जा म्हणून सांगण्यात आले. जर माहिती अधिकाऱ्याने माहिती उपलब्ध करून न देता व सत्याची बाजू त्यास त्यासाठी त्यांनी दिलेले पुरावे या सर्व गोष्टीकडे पाहे पांगरी पोलीस स्टेशन व उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी यांच्यावरती जालिंदर अंबादास बदाले यांनी गंभीर असे भ्रष्ट मार्गाने पैसे कमावतात व अवैध धंद्यांना प्रोत्साहन देतात असे आरोप केलेले आहेत. या आरोपाचे खंडन पांगरी पोलीस स्टेशनचे पी आय व उपविभागीय अधिकारी बार्शी हे आपले म्हणणे सादर करतील काय? म्हणूनच स्वातंत्र्या हीच का तुझी कहाणी? देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झाली तरी वरिष्ठ अधिकाऱ्याला वीस वीस वर्षे न्याय मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. मग सर्वसामान्य जनतेचे काय हाल असतील याची कल्पनाच न केलेली बरी. स्वातंत्र्याचा सूर्य सर्वसामान्यांच्या दारात कधी उगवणार का? हे जीव असेच न्यायाच्या प्रतीक्षेत अंताकडे जाणार. सत्यमेव जयते हे ब्रीद मोठ्या दिमाखाने मिरवणाऱ्या आपल्या न्यायव्यवस्थेत सत्याचा खरोखरीच विजय होणार का?
हे न्यायदेवते सत्याच्या रा रक्षणासाठी नाही आलीस तरी चालेल, पण सत्याच्या अंत्ययात्रेला तरी तुला यायलाच हवं, तुला यायलाच हवं. पाहूया आपण जालिंदर बदाले हे नेमकं काय बोलतात ते. नमस्कार, मी परमेश्वर कदम. आपण पाहता Ransangharsh digital news media Barshi.
नमस्कार, मी जालिंदर अंबादास बदाले, राहणार नारी, तालुका बार्शी, वय पंच्याऐंशी वर्ष. गुन्हे अन्वेषण विभागातून सेवानिवृत्त ए एस I मी आहे आणि मागच्या बातमीत पोलिसाकडून माझ्यावर झालेला अन्याय जे आहे तो आता मी आपल्याला सविस्तर दाखल सादर करत आहे. तो असा की बावीस वर्ष झाले I P C कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तरप्रमाणे माझा गुन्हा पोलीस दाखल करून घेत नाहीत. त्याबाबत माझी पूर्ण माहिती की मौजे नारी गावात गट नंबर चारशे सत्तेचाळीसमधील माझी दोन गुंठे जागा खरेदी मालकीची असताना त्या जागेत एक दारूवाला, हातभट्टीवाला, दारूचा धंदा करणारा बापू परशुराम दिडवळ, राहणार नारी, यांनी माझी तिथून गुंडगिरी करून जीवे मारक्याची धमकी देऊन मला तिथून हकलून देऊन जागा कब्जात घेतली आणि त्याबाबत मी पांगरी पोलीस स्टेशनला कितीतरी वेळा कंप्लेंट दिली. पांगरी पोलीस स्टेशन केवळ तो दारूवाला आहे, पोलीस स्टेशनचा हप्तेवाला आहे, त्याला पूर्ण सहकार्य करून माझी वरील कलमाप्रमाणे त्यांनी फिर्याद घेतलेली नाही. पूर्ण कागदपत्र व्यवस्थित असतानासुद्धा वरीलप्रमाणे गुन्हा दाखल न करणे, गुन्हा नाकारणे हा पोलिसाचा गुन्हा होत नाही का? पण घंटा कुणी बघायची, मी साधा माणूस, नोकरी केलेला माणूस, माझ्या पाठीमागं माणूसबळ आहे का शक्तिबळ आहे का मी पुढारी आहे तरी मा इतकं मी पोलीस खात्यात काम करून मला थोडा तरी अनुभव आहे. इतका अनुभव असताना जर माझा बावीस वर्ष गुन्हा दाखल होत नाही तर सामान्य माणसाने काय करावं, विचारच करण्यासारखं आहे.
आणि त्याच जागेमध्ये पोलिसांनी एवढं खोटं रेकॉर्ड करून सदर दारूवाल्याला त्याच जागेत त्या जागेत बिअर बार परमि बिअर बार शापीचं परवानगी मिळण्यासाठी खोटं रेकॉर्ड तयार केलेलं आहे. आता खोटं रेकॉर्ड तयार करणं म्हणजे ती जागा त्या दारूवाल्याचीच आहे, त्याचीच माहिती आहे, त्याची जागा आहे, ती जागा त्याची का म्हणायचं आहे पोलिसाला अधिकार काय? आणि ग्रामपंचायतीचे कागदपत्र सगळे आम्ही जप्त केलेले आहेत. काय असं त्याने अन्यायानं खोटे रिपोर्ट तयार करून पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्याकडे पाठवलेले आहेत. तसाच रिपोर्ट मेहरबान उपअधीक्षक साहेब बार्शी विभाग यांनी पण तसंच पाठवलेलं आहे. म्हणजे माझ्या खरेदी मालकीची जागा, त्यांना अधिकार काय आहे? ते दारूवाल्याची जागा आहे म्हणायची आणि त्याला त्या ठिकाणी बरपेट परमिट रूम द्या म्हणायचं. असे खोटे रिपोर्ट सगळ्यांनी मिळून दिलेत. खोटे रिपोर्ट देण्यामध्ये Pangri police station, D Y S P office Barshi, ग्रामीण पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, तहसीलदार कार्यालय बार्शी, ग्रामपंचायत कार्यालय नारी, बी डी ओ कार्यालय बार्शी, पंचायत समिती आणि तहसील कार्यालय बार्शी, ही सगळीच यंत्रणा भ्रष्ट म्हणायचं का? सगळ्याच यंत्रणेने असे खोटे रिपोर्ट दिलेले आहेत आणि खोटं प्रकरण तयार करून बापू परशुराम बिडवळ यास बिअर बार लायसन्स परवानगी मिळवून दिलेला आहे. ह्याचा जर कायदेशीर पूर्ण तपास केला तर ही यंत्रणा फौजदारी गुन्ह्यामध्ये गुन्हेगार ठरते. ह्याच्याशिवाय मी अजून तुम्हाला काय सांगू? आणि ह्याची दखल मी आता कुणाला मागू? मुख्यमंत्री, गृहमंत्री, विरोधी पक्षनेते, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य, पोलीस विशेष महानिरीक्षक कोल्हापूर रेंज, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, उपअधीक्षक बार्शी आणि पांगरी पोलीस स्टेशन, एवढ्याकडं दाद मागितली तरी पण कुणी दाद घेत नाही, अन्याय करत आहेत. मग मी न्याय कुणाला मागावा? महाराष्ट्रामध्ये कोण शिल्लक राहिले आता न्याय मागायचं?
तरीही सत्य परिस्थिती माझी जर होत असेल, एवढे मोठ्या पदावर मी नोकरी केलेली असताना, मला कायद्याची माहिती असताना जर असं घडत असेल तर सामान्य नागरिकांना काय करावं? मोठा गहन प्रश्न आहे हा. पूर्ण यंत्रणाच भरभटात भरभटलेली कशी आहे ही? म्हणजे भ्रष्टाचाराचा किती अतिरेक आहे समजून येते. त्याला वाचा फोडणारा कोणीतरी असावा, ह्याच्यापेक्षा मी अजून काय विनंती करू?
सर, तुम्ही उत्पादन शुल्क या विभागाला माहिती अधिकार दिलेला होता, त्यातील तुम्ही नेमकी कोणती माहिती मागितली होती?
त्यावेळेला उत्पादन शुल्क अधिकाऱ्याला बेअर बार शॉपीचं लायसन देते वेळेस बापू परशुराम डिडवळ यांनी आपल्याकडं कोणची कागदपत्र सादर केली त्याची मला माहिती मिळावी मागितलेली होती.
परंतु तुम्हाला ती माहिती मिळाली का?
ती माहिती न देता मी केलेल्या तक्रारी, माझी जागा आहे, कोर्ट केस चालू आहे, खरीदखत आहे, सातबाराचा उतारा आहे, हे सगळंच उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी लपवून ठेवलं आणि ती अर्ज दिलेला जे आहे त्यांनी बेरशापीचा, त्याच्या कागदपत्र काय काय लागते ती यादी देणं त्यांचं काम होतं. पण उत्पादन शुल्कनं चौकड अर्ज करून ती माहिती मागविण्याचा प्रयत्न केला. ही सगळं बेकायदेशीर कृत्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. ही कृत्य एवढं करायचं म्हणलं तर भ्रष्टाचाराशिवाय होत नाही. भ्रष्टाचार केलेला उघड आहे. ते अधिकारी समक्ष माझ्या घरी चौकशीला आले, त्यावेळेला सुद्धा म्हणलं मी लायसन देणारा कोण आहे, किती पैसे खाल्ले, किती भ्रष्टाचार केला आहे. त्यावेळेला तो अधिकारी मला म्हणाला की त्यावेळेला मी नव्हतो, मी आत्ता बदलून आलो आहे.
आज बावीस वर्षापासून तुम्ही या जागेसाठी संघर्ष करताय. उत्पादन शुल्काचं तर म्हणणं तुम्हाला खोटी माहिती देते असं तुमचं म्हणणं आहे.
हां
मग नेमकं माहिती अधिकारातून तुम्हाला अपिलात जा म्हणतेत का माहिती देतेत?
हां उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांना मी सांगितलं होतं, माझं वय पंच्याऐंशी आहे, मला जाग्याहून हलता येत नाही, तरी कृपा करून योग्य निर्णय द्या, मला पुणे खंडपीठाकडं अपील करायला लावू नका. स्पष्ट भाषेत मी त्यांना त्या जबाबात क्लिअर लिहिलेलं असतानासुद्धा मला पुणे खंडपीठाकडे जाण्याचे आदेश दिले.
मग आता तुम्ही पुणे खंडपीठाकडे जाणार आहात का नाही?
माझं वय पंच्याऐंशी आहे. पुणे खंडपीठाकडे मी पांगरी पोलिसांनी मला माहिती दिली नाही म्हणून दोन हजार सतरा साली मी पुणे खंडपीठाकडे गेलो आहे. अजून माझा नंबर लागलेला नाही. आणि आता पुणे खंडपीठाकडे जाऊन काय मी काय करू? इतके दिवस मी जगणार आहे का? आठ वर्ष झालं पुणे खंडपीठाकडे माझा नंबर लागला नाही. पांगरी पोलीस स्टेशनचाच मी तक्रार केलेली आहे.
सर, तुम्ही गुन्हे अन्वेषण विभागामध्ये उच्चस्तरीय उच्चस्तरीय पदी नोकरीला होता, तरी देखील तुम्हाला असं जाणून बुजून का केलं जातंय?
हां हां. मग गुन्हे अन्वेषण विभागामध्ये क्राईम शायडीला मी नोकरी केलेली आहे. आता मी इतकं माहितीचं असताना मला जी असं करतात ती केवळ भ्रष्टाचार आणि पैसा. सदर उत्पादन शुल्क ज्याला मिळाले त्या डिडवळनी प्रत्येक अधिकाऱ्याला पैसे देऊन त्यांना खरेदी करून त्यांच्याकडून खोटे जबाब दाखल केलेले आहेत उत्पादन शुल्काकडे. ह्याच्यापेक्षा काय बोलू?
डिडवळचा नेमका उद्योग कोणता आहे की प्रत्येक अधिकारी तो खरेदी करतोय?
त्याचा दारूचा धंदा आहे, हातभट्टीचा. पुन्हा बिअर बारचं लायसेन्स मिळवून त्या बिअर बारच्या लायसेन्सच्या आडून देशी दारू, विदेशी दारू हा त्याचा धंदा आहे. देशी दारू, विदेशी दारू ही सगळी उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी जप्तसुद्धा केलेली आहे. तसं मला त्या उत्पादन शुल्काने टपाल दिले, परंतु आरोपीला सोडून दिले.
उत्पादन शुल्काने त्या आरोपीला सोडून दिले.
हां,
साधारणतः किती माल पकडला होता?
माल त्यांनी पकडला होता बावीसशे रुपयाचा. बावीसशे रुपयाचा माल पकडला म्हणले आणि उत्पादन शुल्क डिडवळ त्याचा मुलगा, त्याच्या मुलाच्या ताब्यातून मी माल जप्त केला म्हणले आम्ही. बस एवढीच माहिती देऊन पुढं काय केलं त्या आरोपी तर मोकळा फिरतो, आरोपीला सोडून दिलं.
तो पकडलेला माल नेमका उत्पादन शुल्काने काय केला?
ते तर उत्पादन शुल्कांनी सगळं लपवून ठेवलं ना. ही तर खरी गेम आहे. सगळं खोटं रेकॉर्ड म्हणजे काय इतकं केलं आहे, मग ही त्यांना लपवायचं काय अवघड आहे काय? त्यांच्या अधिकारातच आहे. तर उत्पादन शुल्कनं जप्त केलेला माल, ते जप्त मुद्देमालाची पावती कोणत्या कोर्टात तुम्ही केस दाखल केली, त्या आरोपीला कोणत्या कोर्टात हजर केलं, काहीच कल्पना नाही. काही त्यांनी संदर्भ दिले नाही. फक्त अशी अर्धवट माहिती देऊन खोटी माहिती दिलेली आहे.
ह्याच्यापेक्षा अजून कसले पुरावे द्यावे, काय करावं, कशी यंत्रणा भ्रष्ट आहे तर सामान्य नागरिक काय करेल?
तुमच्या ज्या मिळकत क्रमांक आहेत या सर्व गोष्टीला ग्रामपंचायत जबाबदार आहे की पोलीस स्टेशन आहे का आपलं मग उत्पादन शुल्क जबाबदार आहे?
हं. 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 ह्या जी सगळ्या गोष्टी उत्पादन शुल्क शापीचं परमिशन मिळवण्यासाठी ग्रामपंचायतीने मिळकत नंबर सातशे अडोतीसचा गावचा नमुना नंबर आठचा उतारा दिलेला आहे. तर प्रत्यक्षात तिथं गट नंबर किती हा चुकवलेला आहे. ग्रामपंचायतीचा मिळकत नंबर सातशे अडोतीस लिहिलेला आहे, पण तो कोणत्या गटामध्ये येतो? तो गट नंबर पार पोलीस स्टेशनपासून ते उत्पादन शुल्क अधिकारी, तहसीलदार सगळे सगळ्याच अधिकाऱ्यांनी गट नंबर चुकवलेला आहे. आणि मि ग्रामपंचायतीचा मिळकत नंबर सातशे अडोतीस भोगस हा तयार केलेला आहे खोटा. पंचायतीचा सातशे अडोतीस गट नंबर मिळकत नंबरच तिथं उपलब्ध नाही, त्याची जागाच गावठाणामध्ये नाही. आज ग्रामपंचायतीनं ती सिद्ध करून दाखवावं, ते रेकॉर्ड केले. आज ग्राम आज ती डिडवळ जो आहे त्याचा गट नंबर चारशे बावन्न, जमीन गट नंबर चारशे बावन्न, सात बाराचा उतारा हे असताना गावठाण नंबर ग्रामपंचायतकडे कसा येईल? ह्याचं येणे झाल्याशिवाय, सात बाराची नोंद कमी झाल्याशिवाय ग्रामपंचायतला नोंदच धरता येत नाही. परंतु ग्रामपंचायतीनं ही पूर्ण बोगस रेकॉर्ड केलेलं आहे, यात थोडं बी तथ्य नाही. आणि त्या रेकॉर्डावरूनच संपूर्ण पोलीस अधिकारी, तलाठी, बी डी ओ, उत्पादन शुल्क यांनी गट नंबर सातशे अडोतीसवरच जोर दिला आहे. सातशे अडोतीस, सातशे अडोतीस, सातशे अडोतीस ह्याच्याशिवाय काहीच बोलत नाहीत. गट नंबर चुकून टाकला आहे.
आज जे ग्रामपंचायतने जे कागदपत्र दिलेले आहेत ते सगळे खोटे आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
हां, पूर्ण खोटे आहेत. मिळकत नंबर सातशे अडोतीसच अस्तित्वात नाही. ह्याच्यापेक्षा अजून काय बोलू?
त्याच्यावरती ग्रामसेवकने सही शिक्के वगैरे काय मारलेत का त्या उतार्यावर?
काय नाही, ग्रामपंचायतीचा सही नाही, शिक्का नाही, काय नाही, काही नाही.
तरी ग्रामपंचायत मिळकत नंबर सातशे अडोतीस ही जागा कोणत्या गट नंबरमध्ये आहे? तहसीलदारचं सर्टिफिकेट आहे गावठाण आहे म्हणून, तर ती जागाच उपलब्ध नाही. ती ग्रामसेवक बी डी ओ यांनी समक्ष ती जागा दाखवावी. उपलब्ध जागा नाही, पूर्ण बोगस रेकॉर्ड केलेलं आहे. तरी मी कुणाला न्याय मागावा? रणसंघर्ष मीडियामार्फत माझी व्यथा संबंधित भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी शासकीय अधिकारी व जनतेसमोर न्याय मिळविण्यासाठी सांगत व मांडत आहे. हे सर्व भ्रष्टाचार मला उत्पादन शुल्क यांच्याकडून मिळालेल्या कागदपत्रावरून दिसून आले आहेत. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन देशभर साजरा होत आहे, परंतु मला संबंधी भ्रष्ट अधिकारी यांनी गैरवापर करून स्वातंत्र्याची वाट लावलेली दिसून येत आहे. तरी माझ्यावर झालेल्या अन्यायाला संबंधित बेजबाबदार कर्मचारी आहेत. तरी आता रणसंघर्षमार्फत नक्की मला न्याय मिळेल याची मला खात्री आहे, विश्वास आहे. जय महाराष्ट्र.